नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस. तर मित्रांनो, नव्या भारतातल्या एका नव्या आश्चर्याची माहिती तुम्हाला करून देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. गिफ्ट सिटी, नव्या भारताची नवी ओळख. मित्रांनो, सर्व जगात सर्व प्रकारच्या आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारांची केंद्र म्हणून आजपर्यंत लंडन, सिंगापूर, दुबई वगैरे केंद्र ओळखली जात होती. आता नरेंद्र मोदींनी त्यांच्यापेक्षा अद्ययावत आणि मोठं आर्थिक व्यवहारांचं केंद्र भारतात सुरू केलं आहे. त्या गिफ्ट सिटीची माहिती मी या व्हिडिओत तुम्हाला देतो आहे. तर स्वागत आहे तुमचं या व्हिडिओत. मित्रांनो, या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा. मित्रांनो, केंद्र सरकारच्या Special Economic Zone Act S E Z Act दोन हजार पाच अंतर्गत स्थापन केलेली Gujarat International Finance Tech City ही एक ग्लोबल फिनान्शियल सर्व्हिसेस हब म्हणून तयार करण्यात आलेली एक S E Z special economic zone आहे. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी ते गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी पाहिलेल्या गुजरातच्या विकासाच्या भव्य कल्पनांपैकी ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. नरेंद्र मोदींनी दोन हजार सात साली the Gujarat International Finance Tech City म्हणजेच गिफ्ट सिटी या नावाने हा एस ई झेड स्थापन केल्याची घोषणा केली आणि त्याचं काम लगेचच सुरू केलं. गुजरातच्या गांधीनगर जिल्ह्यात अहमदापासून अहमदाबादपासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावरती आणि सरदार वल्लभभाई वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळापासून बारा किलोमीटर अंतरावर आणि गांधीनगरपासून साधारण नऊ किलोमीटर अंतरावरती साबरमती नदीच्या तीरावरची तीनशे एकोणसाठ एक हेक्टर म्हणजे सुमारे नऊशे एकर जागा यासाठी त्यांनी सन दोन हजार आठपासून संपादित करायला सुरुवात केली. सन दोन हजार नऊमध्ये वॉक टू वर्क कल्चरची कल्पना समोर ठेवून संपूर्ण गिफ्ट सिटीचं नियोजन करण्यात आलं, ज्यामध्ये Gift International Financial Services Centre या स्पेशल इकॉनॉमिक झोनची आणि त्याला जोडून असलेल्या निवासी भागाची, ज्याला गिफ्ट डोमेस्टिक टॅरिफ एरिया म्हणतात, त्याची निर्मिती सुरू करण्यात आली. Gujarat International Finance Tech City Company Limited या गुजरात सरकारच्या मालकीच्या कंपनीद्वारे या गिफ्ट सिटीचे व्यवस्थापन पाहिले जाते. त्याच्या काही उपकंपन्या देखील त्यात समाविष्ट आहेत. मित्रांनो, कोणत्याही विकासाचं व्हिजन नसलेले महाराष्ट्रातले अल्पबुद्धीचे राजकारणी नरेंद्र मोदींनी मुंबईची गिफ्ट सिटी गुजरातला पळवली अशी वेडगळ टीका करत असतात, ती पूर्णपणे खोटी आहे.
वर्ल्ड बँकेच्या तज्ज्ञांचे अर्थतज्ज्ञ पर्सी मिस्त्री यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखालचं मंडळ मुंबईला I F S C स्थापन करण्याबाबत पाहणी करण्यासाठी दोन हजार सातमध्ये आलं होतं. त्यानंतर ज्याप्रमाणे मोदींनी केंद्र सरकारच्या स्पेशल इकॉनॉमिक झोन ॲक्ट दोन हजार पाचच्या अंतर्गत गिफ्ट सिटी या एस ई झेडची निर्मिती केली, त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारना महाराष्ट्रात इंटरनॅशनल फायनान्स सिटी म्हणजे I F S C उभारता आली असती. परंतु असा भव्य प्रकल्प उभारायला जी दूरदृष्टी लागते ती महाराष्ट्रातल्या त्यांच्या कोणत्याही नेत्याकडे नव्हती. शिवाय असा भव्य प्रोजेक्ट प्रत्यक्षात आणायला अनेक वर्ष चिकाटीने काम करावं लागतं, ती चिकाटी, ती क्षमता देखील त्यांच्या कोणत्याही नेत्याकडे नव्हती आणि आताही नाही. वाचाळ वीर उबाठा सेनेच्या नेत्यांबद्दल तर बोलायलाच नको. गिफ्ट सिटीसारखा भव्य प्रोजेक्ट समजून घेण्याची, समजण्याची बौद्धिक कुवत पण त्यांच्याकडे नाही आहे. तर मित्रांनो, हे भव्य स्वप्न पाहिल्यानंतर ते प्रत्यक्षात आणायला सन दोन हजार सात पासून गेली सतरा वर्ष नरेंद्र मोदी त्याचा सातत्याने पाठपुरावा करतायत. त्यामुळे आता ही सिटी बऱ्यापैकी प्रत्यक्षात आलेली आहे. मित्रांनो, आता आपण गिफ्ट सिटीची माहिती घेऊयात. या ठिकाणी एकशे सहा एकर जमिनीवर इंटरनॅशनल फायनान्स सर्व्हिस सेंटर म्हणजे I F S C या स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये कमर्शियल आणि फिनान्शियल टॉवर्स आहेत. या कमर्शियल झोनला लागून सुमारे दोनशे त्रेपन्न हेक्टरमध्ये रेसिडेन्शियल आणि सोशल झोन आहे. यातही सत्तर एकरवर ग्रीन झोनचं आरक्षण असून त्यावर उत्तम बाग तयार केलेली आहे. सर्व गिफ्ट सिटी वर्ल्ड क्लास स्टँडर्डप्रमाणे बांधलेली आहे. प्रशस्त रुंद रस्ते आणि त्यांना जोडणारे सर्व्हिस रोड या शहरात आहेत. या शहरातील सर्व नागरी सुविधा, ज्यामध्ये इलेक्ट्रिकल सप्लाय, पाणी पुरवठा, ड्रेनेज व मलनिस्सारण, घन व ओला कचरा व्यवस्थापन यासाठी या सिटीमध्ये कुठेही रस्ता खोदावा लागत नाही, कारण या सर्व सुविधांसाठी जमिनीखाली टनेल बांधलेली असून त्यातून सर्व पाईप आणि अन्य केबल फिरवलेले आहेत. ही टनेल एवढी प्रशस्त व रुंद आहेत की त्यातून सर्व्हिस देणारे ट्रक पण फिरू शकतात. या सिटीमधल्या सर्व कमर्शियल व रेसिडेन्शियल बिल्डिंग या ग्रीन टेक्नॉलॉजीवर आधारित आहेत. वॉक टू वर्क कन्सेप्टवर उभारलेली ही सिटी असल्याने इथे नोकरी करणाऱ्या नागरिकांची घरे आणि कार्यालये यातील अंतर अत्यंत कमी आहे. त्यामुळे खाजगी वाहनांचा वापर कमीत कमी केला जातो.
इलेक्ट्रिक बसची सार्वजनिक सेवा उत्तम प्रकारे उपलब्ध आहे. सोशल एरियात सर्व प्रकारच्या करमणूक सुविधा, त्यात रेस्टॉरंट, हॉटेल्स, शॉपिंग मॉल, शाळा, कॉलेजेस याची सोय केलेली आहे किंवा होत आहे. सर्व गुजरात राज्यात अनेक वर्षापासून दारूबंदी असली तरीही डिसेंबर दोन हजार तेवीसपासून गिफ्ट सिटीचे नागरिक आणि त्यांचे आंतरराष्ट्रीय पाहुणे यांना रेस्टॉरंट, हॉटेल व क्लबमध्ये सर्व दारू पुरवण्याची विक्रीचे लायसन्स दिलेले आहेत. गिफ्ट सिटी अहमदाबादपासून साधारणतः तीस मिनिटाच्या अंतरावरती आहे, तर गांधीनगरपासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. या दोन्ही शहरांशी गिफ्ट सिटी चार व सहा लेनच्या हायवेनी जोडलेली आहे. अहमदाबाद मेट्रो लवकरच गिफ्ट सिटीपर्यंत पोचत आहे आणि सरदार वल्लभभाई पटेल इंटरनॅशनल एअरपोर्ट फक्त बारा किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे ही गिफ्ट सिटी आंतरराष्ट्रीय दृष्टीने वेल कनेक्टेड आहे. मित्रांनो, या गिफ्ट सिटीमध्ये जे लोक व्यवसाय धंदा करतात त्यांना मिळणारे फायदे फारच आकर्षक आहेत. गिफ्ट सिटीतील स्पेशल इकॉनॉमिक झोनमध्ये केलेल्या वस्तू व सेवांच्या आयातीवर म्हणजे इम्पोर्टवर कोणतीही कस्टम ड्युटी लागत नाही. Gift city I F S C he foreign exchange management act म्हणजे फेमा या कायद्यात परदेशी हद्द मानली जाते. त्यामुळे परकीय चलनातील व्यवहार कोणत्याही निर्बंधांशिवाय इथे करता येतात. या सिटीमधील उद्योग व संस्था कोणत्याही निर्बंधाशिवाय परकीय चलनाचं देणं घेणं, स्वतःकडे ठेवणं किंवा परदेशात परत पाठवणं म्हणजे रिपॅट्रिएशनचे व्यवहार करू शकतात. त्यावर फेमा कायद्याचे कोणतेही निर्बंध लागू होत नाहीत. गिफ्ट सिटीमध्ये ज्यांचे व्यवसाय आहेत त्यांना कंपनी करात सवलत मिळते. दहा वर्षासाठीची पूर्ण आयकराची सूट सर्व युनिटना मिळते, ज्याला टॅक्स हॉलिडे म्हणतात. अत्यंत कमी मिनिमम अल्टरनेटिव्ह टॅक्स म्हणजे मॅट लागतो. एस ई झेडमध्ये ज्या वस्तू व सेवा तिथल्या युनिटना मिळतात त्यावर एस ई झेडमधील युनिटने दिलेल्या आणि दिलेल्या सेवा व वस्तूंवर जी एस टी भरावा लागत नाही. ऑफशोअर जी सेवांवर देखील जी एस टी लागत नाही. गिफ्ट सिटीमधील I F S C युनिटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना अनेक कर सवलती मिळतात. I F S C युनिटनी एन आर आयना दिलेल्या व्याजावर इन्कम टॅक्स लागत नाही. एन आर आय गुंतवणूकदारांना I F S C एक्सचेंजवर केलेल्या खरेदी विक्री व्यवहारांवर कोणताही कॅपिटल गेन टॅक्स लागत नाही. त्यामुळे गिफ्ट सिटीमध्ये एन आर आयची प्रचंड गुंतवणूक येत आहे.
I F S C हे centre I F S C authority of India या रेग्युलेटरकडे नोंदवलेले असते आणि त्यांच्याकडूनच नियंत्रित केले जाते. या I F S C ऑथॉरिटीला Reserve Bank, Security Exchange Board म्हणजे SEBI, Insurance Regulatory Authority of India म्हणजे I R D A I आणि Pension Fund Regulatory Authority of India P F R D A I यांच्या सर्व पॉवर्स दिलेल्या असतात. त्यामुळे I F S सीमधील युनिटना या ऑथॉरिटीकडून आवश्यक ते सर्व परवाने सिंगल विंडो सिस्टीममध्ये मिळतात. गिफ्ट सिटीमध्ये जे बिझनेस व सेवा उद्योग मुख्यतः सुरू आहेत त्यामध्ये आता एकूण पंचवीस बँकांनी युनिट उघडलेली आहेत, ज्यामध्ये नऊ परदेशी बँका आहेत. ऐंशी फंड मॅनेजमेंट युनिट्स आहेत. गिफ्ट सिटीमध्ये एकोणतीस इन्शुरन्स कंपन्यांनी युनिट्स उघडलेली आहेत, त्यात काही परदेशी इन्शुरन्स कंपन्या देखील आहेत. म्युच्युअल फंडांच्या पंच्याण्णव scheme gift city I F S सीमध्ये नोंदवलेल्या आहेत. पन्नासपेक्षा अधिक विविध क्षेत्रातील प्रोफेशनल कन्सल्टन्सी फर्मनी गिफ्ट सिटीमध्ये युनिट उघडलेली आहेत. ज्यांच्याकडे एकशे छत्तीस असेट्स आहेत अशा सव्वीस एअरक्राफ्ट लिजिंग कंपन्यांची युनिट गिफ्ट सिटीमध्ये आहे. शिप लिजिंग कंपन्यांची आठ युनिट तिथे कार्यरत आहे. अशा विविध प्रकारच्या एकूण पाचशे ऐंशी फर्मनी गिफ्ट सिटीमध्ये बुकिंग केलेलं असून त्याच्यामध्ये बहुसंख्य युनिट्सही कार्यरत झालेली आहेत. भारतातले पहिले आंतरराष्ट्रीय बुलियन एक्सचेंज म्हणजे इंडिया इंटरनॅशनल बुलियन एक्सचेंज, ज्यामध्ये सोन्याची स्पॉट खरेदी विक्री होऊ शकते, ते दोन हजार बावीसपासून सुरू झालेलं आहे. पूर्वी सोन्याची स्पॉट खरेदी विक्री करायला दुबईला जावं लागत असे. सरकारी कंपन्यांचा विचार केला तर A L I C, O N G C, I O C अशा सर्व सरकारी कंपन्यांची अनेक युनिट्स इथे सुरू झालेली आहेत. गिफ्ट सिटीमध्ये सध्या कार्यरत असलेल्या काही प्रसिद्ध कंपन्यांची माहिती घेतली तर बँकिंगमध्ये H S B C, J P Morgan, Barclays, Bank of America, Citi Bank, Deutsche Bank, Mizuho Bank अशा सर्व बँका आहेत. भारतातल्या सर्व बँका तर आहेतच. फिनटेक व इन्व्हेस्टमेंट क्षेत्रात Abu Dhabi Investment Authority, American StoneX, Apex Group, Mitsubishi U F J Financial Group, O P S Fund Service अशा सर्व दिग्गज फंड कंपन्यांची I F S सीमध्ये युनिट्स आहेत. I T कंपन्यांचा विचार केला तर T C S, Sybase, Accenture, I B M, Google इथे कार्यरत झालेले आहेत. नरेंद्र मोदींच्या सतरा वर्षाच्या अथक पाठपुराव्या पुराव्यामुळे गिफ्ट सिटी आता मोठ्या प्रमाणात पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. सध्या सुमारे दोन लाख नोकऱ्या इथे उपलब्ध झालेल्या आहेत आणि भावी काळात दहा लाख नोकऱ्या देण्याची क्षमता आहे. वाढत्या मागणीमुळे गिफ्ट सिटीची फेज टू सुमारे तेहतीसशे एकर जागेत गिफ्ट टाउनशिप या नावाने सुरू करण्यात आलेली आहे.
या गिफ्ट I F S सीला दोन हजार वीस साली ग्लोबल फिनान्शियल सेंटर्स इंडेक्समध्ये जगात एकूणात दहावा आणि इमर्जिंग फिनान्शियल सेंटर्समध्ये पहिला नंबर मिळालेला आहे. भारताचं मोठं stock exchange national stock exchange म्हणजे एन एस सीनी gift city I F S सीमध्ये आपला कारभार दोन हजार एकवीसमध्ये N S C I F S C या युनिटद्वारा सुरू केला. आंतरराष्ट्रीय फिनान्शियल मार्केटमधील भारतीय शेअर बाजाराचा आंतरराष्ट्रीय index S G X Nifty हा सिंगापूरवरून गिफ्ट सिटीमध्ये हलवून त्याचं नाव जुलै दोन हजार एकवीसपासून गिफ्ट निफ्टी असं करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या या इंडेक्सचं काम आंतरराष्ट्रीय बाजाराच्या वेळेनुसार पहाटे साडेचार ते दुपारी दोन आणि दुपारी साडेतीन ते रात्री साडे अकरा वाजेपर्यंत सुरू असतं. थोडक्यात गिफ्ट सिटी ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारी एक आंतरराष्ट्रीय फिनान्शियल सेंटर आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदींच्या अफाट कल्पनाशक्तीतून साकारलेला हा भव्य प्रकल्प पुढील काळात भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी अर्थव्यवस्था बनवण्याच्या दृष्टीने टाकलेलं महत्त्वाचं पाऊल आहे आणि भारतात मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय गुंतवणूक येण्याचा हा प्रशस्त मार्ग आहे. यानंतर या गिफ्ट सिटीचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, त्यामुळं या गिफ्ट सिटीची भव्यता तुमच्या लक्षात येईल.
मित्रांनो, बाकीचे राजकारणी आपणा सर्व मतदारांना भव्य स्वप्न फक्त दाखवतात, पण प्रत्यक्षात काहीच करत नाहीत. मात्र नरेंद्र मोदी विकासाची भव्य स्वप्न स्वतः पाहतात आणि जनतेला त्याचं प्रत्यक्ष रूपच दाखवतात. तर मित्रांनो, नरेंद्र मोदींच्या कर्तृत्वाला सलाम करून इथंच थांबतो. तुम्ही जर या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर पुढे पाठवा, आपल्या मित्रांनाही दाखवा आणि लाईक पण करा. जय हिंद, जय श्रीराम.